नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो आंबेडकर अनुयायी दाखल झाले होते. जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयस्तंभास भेट दिली होती. या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो आंबेडकर अनुयायी जमले होते. पहाटेपासूनच विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी लोकांची गर्दी पाहायला मिळाली. 206 वर्षापूर्वी कोरेगाव भीमा इथं झालेल्या लढाईत महारांनी पेशवे सैन्यांचा पराभव केला होता. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विजयस्तंभास भेट देऊन इतिहास पुढे आणला आणि तेव्हापासून शौर्य दिवस साजरा झाला. हे युद्ध जिंकल्यानंतर इंग्रजांनी लढाईच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ बांधण्यास सुरुवात केली आणि दरवर्षी भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी रोजी विजयस्तंभ शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. या ठिकाणी दरवर्षी मोठा भीम समुदाय पाहायला मिळतो. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Pune.
Free आहे का पैसे आहे?
नाही नाही, फ्री असेल ना, पैसे घेऊन.
आपले नातेवाईक त्या ठिकाणी आपली वाट पाहत थांबत आहे. तुम्हाला.